फास्टॅग वार्षिक पासचे पाच मोठे फायदे. पंधरा ऑगस्टपासून नवी सुविधा सुरू. जर तुम्ही वारंवार हायवेवरून प्रवास करत असाल तर फास्टॅग तुमच्यासाठी ओळखीचा विषय आहे. वाहनाच्या विंडशील्डवर लावलेला हा डिजिटल स्टिकर टोल प्लाझावर स्कॅन होतो आणि तुमच्या वॉलेटमधून रक्कम आपोआप कपात होते. आता भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण एन एच ए आय पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून खासगी बिगर व्यावसायिक वाहनांसाठी कार, जीप, व्हॅन फास्टॅग वार्षिक पास सुविधा सुरू करत आहे. किंमत आणि सुविधा. या पासची किंमत तीन हजार रुपये आहे. यामध्ये एक वर्षाची वैधता किंवा दोनशे रुपये टोल क्रॉसिंगचा लाभ मिळेल. एकदा रक्कम भरल्यानंतर वर्षभर किंवा दोनशे प्रवास पूर्ण होईपर्यंत तुम्हाला पुन्हा रिचार्जची गरज नाही. पाच मोठे फायदे. पूर्णपणे डिजिटल आणि सुरक्षित. सर्व माहिती ऑनलाईन साठवली जाते. पारदर्शक व्यवहारामुळे फसवणुकीचा धोका कमी. पैशांची बचत. वारंवार प्रवास करणाऱ्यांसाठी मोठी आर्थिक बचत. सुलभता. वारंवार रिचार्ज करण्याची गरज नाही. एकदाच भरलेली रक्कम वर्षभरासाठी पुरेशी. वेळेची बचत. टोलनाक्यावर थांबण्याची वेळ कमी, प्रवास अधिक वेगवान. सुरळीत प्रवासाचा आनंद. लांब पल्ल्याच्या ड्राईव्हसाठी अखंड प्रवासाचा अनुभव. एन एच ए आयचा हा उपक्रम विशेषतः रोजंदारीने किंवा आठवड्यातून अनेक वेळा हायवेवरून जाणाऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. या पासमुळे टोल भरण्याच्या त्रासाला पूर्णविराम मिळून प्रवास अधिक सोयीस्कर आणि आधुनिक होणार आहे.